नमस्कार मित्रांनो, या बाबी talathi करू शकतो. एक, शेतकऱ्याच्या मागणीनुसार सर्व प्रकारचे उतारे व दाखले देणे. वारस रजिस्टरला वारसाची नोंद करणे. वारस ठराव मंजूर झाल्यानंतर त्याची नोंद फेरफार पुस्तकात करणे. फेरफार पुस्तकात खरेदी खताची नोंद करणे. पीक पाहणीची नोंद करणे. स्वतः मालक जमीन करत असल्यास खुद्द अशी नोंद करणे. अन्य व्यक्ती जमीन कसत असल्याचे आढळल्यास वहिवाट सदरी सदर व्यक्तीची नोंद करण्यासाठी फॉर्म नंबर चौदा भरून तहसीलदारकडे पाठवणे. तहसीलदाराने जमीन वाटपाचा आदेश दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी करून वाटपानुसार वेगवेगळे सातबारा करणे हे तलाठ्याचे काम आहे. जमीन महसुलाची वसुली करणे. शासनाने वेळोवेळी नेमून दिलेली कामे, उदाहरणार्थ निवडणूक काम, नुकसानीचे पंचनामे, तगायाचे वाटप, न्यायालयाच्या हुकमाची अंमलबजावणी करणे इत्यादी बाबी talathi करू शकतो. यासाठी त्यांच्याकडे आग्रह करण्यास हरकत नाही.